नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे एकवीस नियम नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपला वच लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख शांती व समृद्धी येते तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गा देवी माताला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत एक नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा किंवा लाल कमळाचे फुल किंवा गुलाबाचे फुल देवीला अर्पण करावे दोन नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा शक्य असल्यास नऊ दिवस उपवास किंवा सात्विक आहार घ्या तीन दररोज सकाळी स्नानानंतर देवी समोर देवी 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 शुद्ध तीबाचा दिवा, दिवा लावा यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते तसेच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावा नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर या दिवसांमध्ये घर रिकाव म ठेवू नका किंवा घर बंदिस्त करून कुठे जाऊ नका चार देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या वेग फुलांची पानांची माळी अर्पण करा देवीला घटला माळी अर्पण करताना त्या सुईने बनवू नका तर गाठी बांधून प्रत्येक पानांची किंवा फुलांची माळ बनवावी आज देवीला सातव्या किंवा आठव्या माळेला नारळ अर्पण करा दररोज देवीसमोर घंटा तसेच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य अर्पण करावा रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा सहा नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्त शती किंवा ललिता नाम याचे पठन अवश्य करा दररोज सकाळ संध्याकाळी देवीच्या आती देखील करा नवरात्रीत व्रत करताना पूजा आणि आती एकाच वेळी पूर्ण करा खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्या नेहमी करू नका त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा काहीही परिणाम होणार नाही ती पूजा निष्फळ ठरेल देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता जरूर करावी पूजेमध्ये काही जर त्रुटी राहिला असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात सात नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज अकरा वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करा आठ उपवासाच्या काळात दररोज एका व्यक्तीला अन्नदान आवश्यक करा तसेच दररोज घाला वा नऊ धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ मुलींची पूजा करण्याचा नियम आहे पण किमान तीन मुलींची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता ज्योतिष शास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होते दहा अष्टमीच्या दिवशी कन्या पूजेला खास महत्व आहे या दिवशी नऊ मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेट वस्तू घ्यावी यामुळे दुर्गा देवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते अकरा नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवा हातात हिरवा बांगड्या घालून पूजा करावी तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि ने चे ताजी वाणून फुले अर्पण करावी बारा नवरात्रीमध्ये चालीसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती वाचत असाल तर वाचताना बोलण्याची किंवा उठण्याची अजिबात करू नका यामुळे तुमची नकारात्मक शक्ती पाटाचे काढून घेतात घरात शांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रूपाजवळ नऊ दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते चौदा नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चमंड्याचा चपला किंवा जमांडाच्या वस्तू वापरू नये जसे की बॅग चप्पल या यासारख्या इतर गोष्टी वापरणे शक्यतो टाळावीच नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी नऊ दिवस लिंबू तोडू नये किंवा लिंबू कापू नये सोळा नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला फार महत्व आहे धार्मिक श्रद्धेनुसार कन्यापूजनासाठी दोन पाच सात किंवा नऊ मुलींना आमंत्रण करणे हे नेहमीच शिभ्र मानले जाते म्हणूनच कन्यापूजनेसाठी नेहमी दोन पाच सात नऊ किंवा नऊ मुलींना आमंत्रित केले पाहिजे सतरा नवरात्रीमध्ये बुटा चप्पल घालून पूजा स्थळी जाऊ नये तसेच घरांमध्ये झाडू उभा ठेवू नये आठला नवरात्रीच्या उपवासात नऊ दिवस अन्नामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये याशिवाय तुम्ही सदैव मिठाचा वापर करू शकतात एकोणवीस विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या दिवसा झोपणे वर्ज आहे त्यामुळे घरांमध्ये आळसाचे वातावरण निर्माण होते भाविकांनी नऊ दिवस गादीवर व पलंगावर झोपणे टाळावे तुम्हाला सुद्धा तुम्हाला श्रद्धा भक्तीने भावाने भक्तीभावाने ही व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नका मग ती आई असो बहीण पत्नी किंवा इतर कोणतीही महिला असो सर्व स्त्रियांशी आदर आणि वागावे आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दांचा वापर करू नये तसेच या काळात काळ्या रंगाचे कपडे देखील घालू नये एक दिवस नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे यावेळी कांदा लसून मांसाहार मध्य जंक फूड असे तांसिक पदार्थांचे सेवन करावे बावीस नवरात्री विशेष जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नके कापणे टाळावे असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते तेवीस नवरात्रीच्या पवित्र दिवसात कोठे बोलू नये कोणालाही शिवीगाळ करू नये नेहमी खरे बोलावे सर्वांशी आदराने वागावे शक्यतो वाद विदापासून दूर राहावे राग तिची कमी करावी किंवा इतर दैनंदिन जीवनात सुद्धा कोणत्याही गोष्टीचा उगीचाच खुटा दिखावा अजिबात करू नये खरं आहे त्या गोष्टींचा स्व खुशीने स्वीकार करावा चोवीस नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य आवश्यक पाळावे यासोबतच वागण्यात क्षमाशील आणि उत्साह असायला हवा उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना क्रोध लोभ आणि पण नवरात्रीचा उपवास दरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसांपासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा भट्ट ब्राह्मणाद्वारे स्थापन करू शकता किंवा घरातील इतर व्यक्तींकडून देखील घट स्थापन करू शकता सव्वीस नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापित करा हे देवीला आपल्या घरात आमंत्रण करण्याची प्रतीक आहे यानंतर नऊ दिवस विधिवत माँ दुर्गेची नऊ दिवस पूजा करा सत्तावी जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाले तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका पाचव्या दिवशी पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईची भोग तयार करू नये किंवा पूजा स्थळी सुद्धा जाऊ नये अठ्ठावीस नवरात्री शेवटचा उपवास हा नवमीला किंवा काही ठिकाणी नी। दशिनीला म्हणजे दसऱ्याला असे देवीची आरती करून घट हलवला जातो नंतर देवीला नैवेद्य दे दाखवून पाच पडद्या भरून हा नवरात्रीचा उपवास सोडला जातो तर अशा प्रकारे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे तर वाईटावर ता चांगल्यांचा सा विजय साजरा केला जातो तो दसरा आहे तर हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नऊ दुर्गांना समर्पित आहेत प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे तर नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर आदी मातेचा उत्साह तर तुम्हाला माझी आजची ही महत्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट मध्ये नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरी लाईक व शेअर करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी सम...